शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या वयाचे 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर दर महिन्याला 3000 रुपयांची पेन्शन देण्यात येते. एका वर्षात 36,000 रुपये या योजनेअंतर्गत मिळतात. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 4,09,76,000हून अधिक शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ ही योजना राबवत आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत देते. पीएम किसान सन्मान योजनेअंतर्गत ही मदत करण्यात येते. शेतकरी सन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा करण्यात येतात. जे शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेअंतर्गत पेन्शनसाठी अर्ज करता येतो. या योजनेअंतर्गत 18 ते 40 वर्षे वयोगटातील कोणत्याही शेतकऱ्याला त्याची नोंदणी करता येते. या योजनेत पेन्शनचा लाभ केवळ पती पत्नीलाच मिळतो. पेन्शनची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होते. पीएम किसान पेन्शन योजनेसाठी वयानुसार हप्ता जमा करावा लागतो. ही रक्कम 55 ते 200 रुपयांपर्यंत असते. प्रति महिन्याला ही रक्कम भरावी लागते. 18 वर्षाच्या योजनेत ही नोंदणी करण्यासाठी केवळ 55 रुपये जमा करावे लागतात. 20 वर्षाच्या वयात प्रीमियमची रक्कम 61 रुपये आणि 40व्या वर्षी ही रक्कम 200 रुपये महिना होते. या योजनेत जितकी रक्कम शेतकरी जमा करतात तेवढीच रक्कम केंद्र सरकार जमा करते. यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: 2 हेक्टर जमीन असणारे शेतकरी पात्र, तेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल क्रमांक, वयाचा दाखला आणि शेतीचे खासदार पत्र. सरकारी बँक सेवा केंद्रातून योजनेतील मिळालेली माहिती.